व्हरायटी आहे. हे बघा 380ची 280 ला नऊवार आहे, एकदम छान आहे, मस्त आहे, छान आहे.
हम्म.
बघा हा पदर आहे, हा
हम्म. हा पदर का?
हा रस आहे. आणि बघा तुम्हाला 1180 ची साडी तुम्हाला ऑफर मध्ये 780 ला मिळणार.
हम्म.
हा हा पदर आहे ना.
हम्म.
आणि अप टू 50% डिस्काउंट मध्ये तुम्हाला 3130 ची तुम्हाला 1130 ला मिळणार. हे बघा असा कॉन्ट्रास्ट मध्ये पदर आहे, सुंदर एकदम छान. अगोदरच्या नऊवारला तुम्हाला सिंगल पदर होता, आता याला डबल पदर मध्ये आहे, एकदम छान प्युअर कॉटन आहे.
हम्म. नमस्कार मंडळी, मी सुरेश चव्हाण, आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आता लग्न सराई चालू झाले. लग्न सराई चालू म्हणले ते खरेदी आल्या तर मी आलेलो आहे बाजीराव रोडला मुळचंद मिल या शाखेमध्ये.
मी तुम्हाला
येथे तुम्हाला नऊवारच्या वेगवेगळ्या व्हरायटीज आहे. लग्न सराई देणे घेण्याच्या 360 रुपयापासून तुम्हाला साड्या पाहायला मिळतात. भरपूर व्हरायटीज आहे नऊवारच्या. तर चला बघू त्यांच्याकडे कोणत्या कोणत्या नऊवारच्या व्हरायटी कलेक्शन आलेले आहे. आणि इथं ऑफर आहे 10 ते 50% ऑफ मध्ये तुम्हाला ह्या साड्या मिळतात. त्यांचा ऍड्रेस डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. आणि तुम्हाला जर असे नवीन व्हिडिओ पाहिजे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला व्हिडिओ आपण चालू करू.
मुळचंद मिल बाजीराव रोड शाखेमध्ये आपलं सरचे स्वागत आहे.
बस कलेक्शन दाखवा.
लगन स्पेशल लगन सराईसाठी कलेक्शन आहे नऊवार.
हा,
बघा याच्यामध्ये आपल्याकडे भरपूर व्हरायटी आहे. हे बघा 380ची 280 ला नऊवार आहे, एकदम छान आहे. तुम्हाला पाहिजे तशी <clears throat> quality आपल्याकडे फॅसिलिटी मिळून जाईल. हे कलर मिळतील याच्यामध्ये सर.
कलर मिळतात ना याच्यात?
याच्यामध्ये मिनिमम 5 ते 7 कलर येतात नऊवारीमध्ये. याच्यामध्ये आता ही स्टार्टिंग आहे 280 पासून आपल्याकडे स्टार्टिंग आहे. जशी बघसाल तशी आहे 280, 380, 200, 350 अशी आपल्याकडे 650, 600, 500 अशी व्हरायटी आहे भरपूर. याच्यामध्ये कलेक्शन भरपूर आहे आपल्याकडे नऊवारीमध्ये. रेंज वगैरे सांगायची गरज नाही ना आता, सांगितले ना.
सांगितलं.
हे बघा, हे बघा असे याच्यामध्ये पदर वगैरे भरपूर एकदम मस्त आहे, छान.
हम्म.
हे बघा हा पदर आहे, हा
हम्म. हा पदर का?
हा एकदम सुंदर आहे. याच्यावरती डिझाईन बी छान आहे, छोटी छोटी डिझाईन आहे.
हम्म. याची काय रेंज आहे?
याची रेंज आहे सर <clears throat> 3380 ला मिळेल तुम्हाला ऑफर मध्ये, 80 ला.
हे 280 रुपयाची स्टार्टिंग आहे आपल्याकडे नऊवार.
हा स्टार्टिंग 280 पासून आहे आपल्याकडे. 280, 380.
दाखवा ना.
हे बघा ही 380 ला आहे, एकदम छान कापड आहे, लाईट कलर मध्ये. हे बघा याचा पदर वगैरे एकदम छान आहे, सुंदर कॉम्बिनेशन ऑरेंजचा आहे या पदराला.
ऑरेंज
हा हे बघा एकदम मस्त.
देणे घेण्यासाठी पण खास आहे.
हा देण्या घेण्यासाठी एकदम छान आहे, लगन सराईसाठी स्पेशल आहे ऑफर मध्ये.
हे सगळ्या नऊवारच आहे ना?
हा सर्व हे नऊवार. ऍक्च्युली ही साडी आपण आहे ना 580 ला विकतो, तशी आपल्याला ऑफर असल्यामुळे 380 ला मिळेल.
ओके.
हा, हे बघा, ही पण आहे लाईट कलर मध्ये, हे पण छान आहे, एकदम सॉफ्ट कापड आहे याचं. आणि ऍक्च्युली याची जे बुट्टी आहे एकदम छान आहे, सोबर आहे आणि नॉर्मल मध्ये. हे बघा, याचा पदर वगैरे असा आहे, सेम कॉम्बिनेशन आहे याला सेल्फ मध्ये. हे बघा, एकदम सुंदर मध्ये आहे एकदम.
Pure cotton.
हा, याला डबल घोडा असं म्हटलं जाते. ही प्युअर कॉटन मध्ये आहे. हे बघा, याचा पदर असा आहे ना. आणि हे बघा, <clears throat> तुम्हाला 1180 ची साडी तुम्हाला ऑफर मध्ये 780 ला मिळणार. हा,
बघा किती मस्त आहे.
एकदम छान आहे आणि डिझाईन बी सुंदर आहे.
हे प्रिंटेड आहे ना?
हा, प्रिंटेड, याला घोडा नऊवार बी असं म्हटलं जातं कॉटन मध्ये.
हे प्रिंटेड बघा.
हा,
हे कार्ड बघा त्याचा.
डबल घोडा. बघा, काठपदर मध्ये नऊवार आहे,
काठपदर.
काठपदर मध्ये. हे बघा, ही पण आता आपल्याला ऑफर मध्ये आहे, 630 ची आहे, 330 ला मिळेल ऑफर मध्ये, एकदम छान. हे बघा, याचा पदर असा आहे, याचा पदर असा आहे, बाकी सर्व साडी प्लेन मध्ये येणार. हे बघा, ही अशी आहे ना, याची आता पूर्ण ही प्लेन मध्ये येणार. हा पदर झाला, बाकी साडी अशी प्लेन येणार, बुट्टी येणार त्याच्यावरती. हे बघा, एकदम मस्त अशी बुट्टी येणार.
प्लेन आहे का?
हा, प्लेन आहे, बाकी सर्व साडी प्लेन आहे. आणि हा <clears throat> पदर आहे सिंगल मध्ये, फक्त तुम्हाला ही <clears throat> 630 ची 530 ला मिळेल. हे बघा, ही एक आहे, ही तुम्हाला 1050 ची 550 ला. हा पदर आहे, ऍक्च्युली हा पदर आहे, बाकी सर्व अशी प्लेन होणार. त्याच्यात त्या जे अगोदर बघितल्या आपण 330 मध्ये, त्याच्यामधलीच आहे. याचं कापड सुंदर आहे, एकदम मस्त.
खोलून दाखवतो का थोडे?
हे बघा, अशी येणार आहे, एकदम सुंदर बुट्टी वगैरे एकदम छान येणार.
लग्न सराई स्पेशल आहे.
लगन सराई स्पेशल ऑफर आहे.
10% ते 40-50% पर्यंत ऑफ आहे.
हा, 50% पर्यंत ऑफर आहे. बघा, 1050 ची तुम्हाला 550 ला मिळून जाईल ती साडी. हा, त्याच्यामध्ये आहे.
धर्माव सिल्क.
हा, हे मऊ सिल्क मध्ये आहे, सोबत कमी रेंज मध्ये ऑफर मध्ये. ही पण हिचा पदर कॉन्ट्रास्ट मध्ये येणार. हे बघा, हा पदर येणार आणि अप टू 50% डिस्काउंट मध्ये तुम्हाला 3130 ची आहे, तुम्हाला 1130 ला मिळणार.
धर्माव सिल्क
हा, धर्मावर सिल्क मध्ये नऊवार.
नऊवार.
हे का, याला पदर वगैरे आहे, या ब्लाऊज वगैरे तुम्हाला याच्यामध्येच मिळणार. ब्लाऊज बी आहे याच्यामध्ये. ऍक्च्युली नऊवारला ब्लाऊज येत नसतो, पण यामध्ये आहे. ही सिल्क मध्ये येणार तुम्हाला नऊवारला ब्लाऊज. हे बघा, एकदम छान आहे
ठीक आहे.
रेंज मध्ये. ते सॉफ्ट सिल्क मध्ये आहे, एकदम मस्त. ही पण छान आहे. हे पदर येणार असं याच्यामध्ये, हा ब्लाऊज येणार नऊवार मध्ये. आणि हिची प्राइस जी आहे ना, ती तुम्हाला 3380 ची 1380 ला मिळणार ऑफर मध्ये, अप टू 50% डिस्काउंट मध्ये तुम्हाला.
ही भरलेला नऊवार मध्ये नऊवार आहे, भरलेला पदर, याला डबल पदर आहे, एकदम छान प्युअर कॉटन मध्ये आहे ही पण. हे बघा असा कॉन्ट्रास्ट मध्ये पदर आहे, सुंदर एकदम छान. अगोदरच्या नऊवारला तुम्हाला सिंगल पदर होता, आता याला डबल पदर मध्ये आहे, एकदम छान प्युअर कॉटन आहे. हे बघा अशी बुट्टी बी येणार याच्यावरती अशी, एकदम छान. आणि ही तुम्हाला ऑफर मध्ये आहे बघा 3830 चे 1830 ला मिळणार तुम्हाला.
1008.
हा हे बघा एकदम, याला ब्लाऊज नसतो हा, या नऊवारला कॉटन मध्ये नसतो ब्लाऊज.
हा, हे बघा असं.
ठीक आहे. हा याला ब्लाऊज नसतो या नऊवारला.
हे पदर आहे ना?
हा हा पदर आहे, हे बघा हा पदर आहे, एकदम छान. आणि बुट्टी बी सुंदर आहे याच्यावरती, प्युअर कॉटन आहे, एकदम प्युअर कॉटन नऊवार आहे. हे बघा याला पेशवाईमध्ये बी पेशवाई नऊवार बी असे म्हणतात याला बी. हे बघा एकदम छान आणि कलर बी सुंदर आहे, बुट्टी बी छान आहे, याच्यामध्ये डबल बुट्टी आहे, एक छोटी आणि एक मोठी बुट्टी आहे. हे बघा याचे जे पदर आहे हे बघा असा आहे ना, ग्रीन कलरचा पदर, याला कॉन्ट्रास्ट मध्ये येणार. पदर बी किती सुंदर आहे बघा, एकदम छान. हे बघा आणि या नऊवारला आहे ना ब्लाऊज येत नसतो. हे बघा प्युअर कॉटन आहे त्यामुळे याला ब्लाऊज येत नसतो, याला घ्यावा लागणार ब्लाऊज तुम्हाला.
रेंज काय याची?
याची जे रेंज आहे सर बघा ही तुम्हाला 6700 रुपयाची आहे, तुम्हाला ऑफरमध्ये 3700 ला मिळेल. हे बघा अशी बुट्टी येणार याच्यावरती डबल. हे बघा एकदम छान, एकदम मस्त सुंदर आहे. ही एक बघा, ही पण प्युअर कॉटन मध्येच आहे,
नऊवारच.
नऊवारच आहे. याच्यामध्ये छोटी बुट्टी आहे, त्याला डबल बुट्टी नाही, त्याला डबल बुट्टी होती अगोदरच्याला, याला डबल बुट्टी नाही. बघा ही प्युअर कॉटन मध्ये नऊवार आहे. याचा पदरामध्ये फरक आहे, म्हणजे थोडी पदरावरती डिझाईन थोडी मोरवाली आहे आणि सुंदर आहे बघा.
मोरवाली आहे.
याचं कॉम्बिनेशन बी छान आहे, मेहंदी आणि मरून, रेड मरून मध्ये बघा एकदम मस्त.
रेंज?
हे बघा याची रेंज आहे 8200 ची आहे, तुम्हाला ऑफर मध्ये 4200 ला मिळेल. हा एकदम त्याचं काठ एकदम सुंदर आहे, काठ बी.
त्याचा काठ पण आहे.